आता एक महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांच्या संदर्भातील आहे. विदर्भामध्ये गेल्या आठ वर्षामधील सोयाबीनचे दर निचांकी पातळीवर पोहोचलेले आहेत. नागपूर विभागामध्ये सोयाबीनचे दर तीन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत घसरले. सरकारनं सोयाबीनसाठी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल हमीभाव दिलेला होता. विदर्भात कापसापाठोपाठ सोयाबीन हे दुसरं सर्वाधिक क्षेत्रामध्ये घेतलं जाणारं पीक आहे. नाफेडनं शेतकऱ्यांपासून हमीभावावर खरेदी केलेल्या सोयाबीनची विक्री सध्या सुरू करण्यात आली. यामुळे देशभरातील सोयाबीनचे भाव सरासरी दोनशे रुपये प्रति क्विंटलनं घटलेले आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारामधील घडामोडींचा सुद्धा यावर परिणाम होत असल्याचं अभ्यासकांनी सांगितलेलं आहे. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत प्रवीण मुधोळकर आहेत. प्रवीण, विदर्भात गेल्या आठ वर्षातील सोयाबीनचे दर निच्चांकी पातळीवर पोहोचलेले आहेत, घसरलेले आहेत. त्यामागची नेमकी प्रमुख कारणं काय आहेत आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, हे एक दर स्थिर होण्यास किती कालावधी लागेल, या सगळ्या संदर्भात अभ्यासकांचं नेमकं काय मत आहे?
दर स्थिर होतील का हे माहीत नाही, पण हे दर आणखी कमी होण्याची भीती संभवते. पस्तीसशे रुपयापर्यंत जाऊ शकतात. हे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. पहिल्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, कारण काय आहे? आता याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे, नाफेडनं यापूर्वी हमीभावानं सोयाबीन मोठ्या प्रमाणात खरेदी केलं होतं. चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभाव होता क्विंटलाला आणि हे जे सोयाबीन खरेदी केलं होतं ते सोयाबीन नाफेडनं विक्री सुरू केलेली आहे. त्यामुळे आता एक तर नाफेड करून म्हणजे सोयाबीन कोण विकत घेतं, तेल तयार करण्यासाठी प्रोसेसिंग युनिट जे असतात, सोयाबीन तेल जे बनवतात ते विकत घेतात. आता शेतकऱ्यांकडून ते का विकत घेतील जर नाफेड विकत असेल तर? तर मध्य प्रदेशमध्ये अद्यापपर्यंत काही नाफेडनं विकलं नाही आहे. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीने नाफेडनं सोयाबीन जे आहे ते विक्रीस काढलं आहे, कर्नाटकामध्ये विक्रीस काढलेलं आहे. त्यामुळे नाफेडनं सोयाबीन टेंडर काढलेले आहे आणि मोठ्या मोठे मिल्स जे आहेत त्यांना या ठिकाणी सोयाबीन विक्रीला काढलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं सोयाबीन जे आहे त्याला दर कमी झाले आहे. आणखी एक कारण असं आहे की मका असेल किंवा इतर धान्य जे आहे ते धान्य इथेनॉल निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणात वापरलं जात आहे. इथेनॉल तयार केल्यानंतर उरलेलं उरलेला जो वस्तू असतात त्याच्यातलं माल जो असतो उरलेला तो ढेप तयार करायला, पशुखाद्य तयार करायला वापरला जातो. त्यामुळे सोयाबीनचंही तसंच आहे. सोयाबीनचं तेल काढल्यानंतर उरलेली वस्तू जी आहे ती ढेप तयार केलेला तयार करायला वापरली जाते. त्यामुळे एकीकडे मका आणि धान्य मोठ्या प्रमाणात इथेनॉलसाठी वापरलं जातं आहे आणि त्यातून ढेप तयार करण्यासाठी, पशुखाद्य चारा पशुचारा तयार करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये वस्तू ज्या आहेत त्या स्वस्त मिळत आहेत. त्यामुळे ही सोयाबीनची मागणी जी आहे ती कमी झालेली आहे. त्यामुळे एकीकडे नाफेडच्या वतीनं मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनची विक्री सुरू आहे, तर दुसरीकडे धान्य आणि मका याचं मोठ्या प्रमाणात इथेनॉल तयार केलं जात असल्यामुळे पशुखाद्यासाठी सुद्धा मका आणि धान्याची उरलेली जी गोष्ट आहे त्या त्याचा वापर होत आहे. त्यामुळे सोयाबीन मध्ये आपण पाहू शकतो की दर जे आहे ते पस्तीसशे पर्यंत कमी जाण्याची शक्यता जी आहे ती अभ्यासकांनी वर्तवली आहे.
निश्चित विविध कारणं आहेत आणि त्यामध्ये आंतरराष्ट्रीय घडामोडींचा सुद्धा त्यावर मोठा परिणाम होतोय. विदर्भात कापसा पाठोपाठ सोयाबीन हे दुसरं सर्वाधिक क्षेत्रात घेतलं जाणारं पीक आहे आणि त्याचमुळे शेतकऱ्यांना असा प्रचंड आर्थिक फटका सुद्धा बसतोय. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.